कर्णकर्कश फटाका सायलेन्सरवर फिरला बुलडोझर, पुसद उपजिल्हा वाहतूक शाखेची कारवाई. पुसद या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून शहरामध्ये मुख्य रस्त्यांवर शाळा कॉलेज कोचिंग क्लासेस परिसरात शिवाय बाजारपेठेमध्ये टवाळखोर उनाड मुले बुलेटला व इतर गाड्यांना सुद्धा कंपनीचे सायलेन्सर काढून कर्णकर्कश व वेगवेगळे आवाज काढणारा फटाका सायलेन्सर बसवून घरामध्ये गाड्या फिरवीत होते. या फटाका सायलेन्सरचा आवाज इतका मोठा आहे की गाडी जवळून गेल्यानंतर नागरिक दचकून जात असत. तर ही टवाळखोर उनाड मुले विशेष करून महिला मुली दिसल्या की जोराने आवाज करीत गाड्या पळवीत असत. गेल्या काही दिवसांपासून उपजिल्हा वाहतूक शाखा पुसदचे नव्याने आलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेंबडे यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली या संदर्भात शहरात कारवाईचा धडाका सुरू केला आहे. 2 ऑक्टोबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात अनेक कर्णकर्कश आवाज करणारे फटाका सायलेन्सर हे गाड्यांचे जप्त केलेले उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन ब्रिजे IPS यांच्या उपस्थितीत जवळपास 100च्या वर फटाका सायलेन्सरवर बुलडोझर फिरवण्यात आलाय. पोलिसांच्या या कारवाईने शहरात फटाका बुलेट घेऊन फिरणाऱ्या व कर्णकर्कश आवाज करणाऱ्या वाहनधारकांमध्ये धडकी भरली आहे.